नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतो तुम्हा सर्वांचं Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलवर. झाडीपट्टीतील नाटक, म्युझिक, कॉमेडी, लावणी, गीते इत्यादींचे दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आजच Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत रहा Zadipatti_Tarang युट्यूब चॅनल, झाडीपट्टीतील हटके आणि दर्जेदार व्हिडिओचा खजाना. धन्यवाद.
एवढा प्रेम करतो तुझ्यावर मी.
हो का?
बघ,
माझ्यासाठी बंगला बांधशील?
बंगला बांधील, गाडी घेईल, तुला काय काय पाहिजे ते घेऊन दे.
हं, हं. हो का? मग आता
सारखा तुझ्याकडेच पाहत राहा.
ओ पोपटराव काका, अहो खूप थकलेले दिसतात, चहा घेऊन जा ना आमच्या घरी.
नाही ना बापू, आज नाही, खूप थकलो.
माझा
येतो उद्या.
अरे माझ्या बापाला लाव
मरतो मी आज. कुठला तू वाचव मला.
बाबा बाबा.
हाय बाई म्हणजे खूप थकलो मा, खूप थकलो.
हो हो बाबा थकले, पाणी आणू का?
नवरदेवासाठी फिरलो मा, तीन चार गाव फिरलो.
अ? अ?
एका गावात पत्ता लागला पोराचा. पाहिलो नवरदेव पोरगा मस्त गोरा गोमटा होता बेटा.
टाकू त्याले.
हो, चांगला पोरगा होता. पण का करतेस मा, एक पाय एवढा मोठा हत्तीच्या पायासारखा आणि एक पाय एक काडी आणि पाय.
हा
नाही म्हणलो, नाही परवड हा पोरगा. माझी गोरी गोमटी पोरगी दही चाटू चाटू लोणी वाणी बनवलो. पण त्या पोराला देईन का म्हणलो, नाही बा म्हणलो हट. तर सरखेड्यामध्ये एक पोरगा भेटला, तिथं गेलो, तो चांगला पोरगा होता.
हा हा हा
आता मला वाटला पोरगा चांगला आहे बटा, हाय जमू शकते.
हा हा हा
आता बोललो त्याला नाव वगैरे विचारलो, बापू का नाव आहे रे तुझा म्हण.
हम्म.
इकडे पाहत होता ना केवट राम म्हणे, इकडे पाहत होता पोरगा, इकडे होता ना इकडे पाहत होता केवट राम.
चक्कना असं
हा चकना होता, तर भलता चकना होता बेटा. तो म्हणलो माझी पोरगी देतो का म्हणलं चकण्याला?
माझ्यासारखी कशी
नाही म्हणलं, पाहिजे कोणा का दिवशी. बाई खूप थकलो मा, एक काम करता, पाणी घेऊन ये जा मा.
पाणी
हो आणजा आणजा बाबा, आणजा मा.
आणतो आम्ही.
आ, माझी गुणाची पोरगी आहे, चांगली पोरगी आहे. अरे बापरे, अरे माझ्या हे उंदीर आमच्या घरात एवढी उंदराची पैदास आहे की आईला रात्र झोपला झोपू देत नाही, दिवसा बसला तर बसू देत नाही, काही समजत नाही बाबा. हे किती उंदीर असतील बेटा. हा घुस असेल घुस, या देतो रे आय घुसच हो. या घुशीला मारतो का पटने मारतो.
बाबा बाबा बाबा, पाणी पाणी.
पाणी
हो काय झालं?
पाणी थंड पाणी असेल ना मा?
अ, हो हो गरम.
हा तर गरम करून आण ना, चहा मान जा.
अ,
हे उंदीर आहेत ना घरात, हा एक तर उंदीर मारून आणतो.
घ- घरात अ, मी मी मारतो उंदरा, मी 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 मारतो. हं? अ, ते ते उ- उ- ते अ, उंदीर मारायचे औषध आहे ना, ते टाकून आपण मारून टाकू.
हा तू एक काम कर, तू काय करू शकत ना, तू जा चहा मान, तू चहा मान आणि गरम पाणी कर जा. अरे तू सांगतो तेवढा काम करणं बैताळ. जा जा, थंडा पाणी पाहून मर म्हणतेस का? जा ना का बापा. पोरगी का पागल झाली का रे? बापाला नाही पाहिलीस का कधी? अरे यार, बाई म्हणजे इकडे ये मा.
काय झालं?
चप्पल कोणाची मा?
चप्पल माझी तर नाही, माहित नाही कुणाची आहे का, का माहित, मी तर पाहिलीच नाही.
हो का?
हो
जा घरात जा, जा चहा मान जा, जा चहा मान जा. जानावा
जाते ना.
पाय बेटे उंदीर, आजकाल उंदीर चप्पल घालतात का बेटे? आईला चप्पल एवढी आहे ते उंदीर किती मोठा असेल बेटा. बसल असल असल, पण हा घुसो मोठा आहे. राहू दे राहू दे. बे घुस नोय, हा मसन्या उधो, हा पूर्ण घर पोकडते बेटा. याचा डोका कोणीकडे आहे पाहतो पहिले.
दोन पाया हो. गेला कोटी. इकडून कुचकतो, इकडून मानगुटी पकडतो.
मर मेला तर केळब्या. म्हणजे म्हणजे धाव तुझा बाप मरते मरते या म्हणजे तुझा तुझ्या बापूचा एकच पाठ काढतो थांब.
नको नको.
अरे फलकवता का बे? अरे बरं फलकवता. अरे अरे मरतो बा.
म्हणजे मरून बिरून जायचं.
अरे माझा फलकवता का?
मर मेलास तू.
बापू गरम वाला पाणी आणू? चाय बनवलाय आणू?
मरतो बाबा.